निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांनी ओझर येथे निर्माण केलेल्या देवभूमी जनशांतीधाम येथे सोमप्रदोष निमित्त अभिषेक पूजन, सत्संग, प्रवचन आणि श्री बाणेश्वर महादेव मुकुट मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. विधिपाठ, सत्संग, महाप्रसाद आणि महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे त्रयोदशी, चतुर्दशी, शिवरात्र सोमवार तसेच संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी दिन या एकाच दिवशी आलेल्या अनेक विशेष तिथीदिनी प्रदोष उत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. अनंतविभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि मार्गदर्शनानं आयोजित या सोहळ्याचा प्रारंभ पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करण्यात आला. नित्यनियम विधी, प्राणायाम, ध्यान, भागवत वाचन, महाआरती यावेळी संपन्न झाली. दुपार सत्रात डॉक्टर अशोक लड्ढा, पत्रकार अमर आढाव, ज्ञानेश्वर भालेराव सर, सुभाष शेठ भडके, दिगंबर मैड, जयश्रीताई भालेराव, श्रद्धाताई आढाव, सुनीताताई भडके, कुमारी सिद्धी मैड, दिव्या मैड यांच्या शुभ हस्ते भगवान बाणेश्वर महादेवाचे अभिषेक पूजन संपन्न झाले. यावेळी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या श्रीमूर्तीचे पूजन स्वामी परमेश्वर गिरीजी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी महाअभिषेक नंतर भगवान बाणेश्वर महादेवाची ढोल ताशांच्या गजरात लक्षवेधी मुकुट मिरवणूक उत्साहात संपन्न झाली. मिरवणुकीत छत्तीस ब्रह्मवृंद तसेच भजनी मंडळ उपस्थित होते. यावेळी आश्रमीय संत स्वामी परमेश्वरानंद महाराज यांनी जगद्गुरू महिमा आणि प्रदोष व्रत महत्त्व तसेच जनशांतीधाम येथे स्थापन केलेल्या देवी देवतांची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हृदयानंद माऊली राहुल शिंदे यांनी केले. संत अतिथी आणि ब्राह्मण पूजन यावेळी संपन्न झाले. व्यासपीठावर देवानंदगिरी महाराज, ऋषिकेशागिरी महाराज, ऋग्वेदानंद महाराज, दयानंद महाराज, ऋषभदेवानंद महाराज, वेद गुरुकुलमचे संचालक वेदशास्त्र संपन्न पंडित धनंजय जोशी, पंडित महेश गुरु शिवपुरी, भालचंद्र कासार, मधुकरराव शिंदे, सुभाष शेजवळ, रवींद्र चौधरी, हरिश्चंद्र पवार, सुनील मोरे, मधुकर नवगिरे, अण्णासाहेब भडके, पुंडलिक शिवले, माधवराव चौरे, पांडुरंग जाधव, गणेश चौधरी, हेमंत मोहाडकर, ज्ञानेश्वर शेजवळ, संदीप चौधरी, भारत नवगिरे, अरुण चौधरी, रामेश्वर शिवले, गणपत गोडे, भगवान शिलेदार, दौलतराव गायकवाड, सीताराम बिडवे, प्रभाकर निकुंभ, ओंकार गोसावी, व्यवस्थापक संतोष अणवट, केटी काशीद, शालिग्राम आढाव, रवींद्र भोई, ज्ञानेश्वर आढाव, सचिन आढाव, अच्युत आढाव, शिवानंद आढाव, अथर्व आढाव, कृष्णा आढाव, शिव आढाव, संजय भालेराव, निखिल भालेराव, प्रदीप धोंडगे, संतोष देवरे, आदित्य देवरे, श्रीपाद मैड, प्रसिद्ध गायक राहुल शिंदे, संकेत भोसले, आकाश दळवी, दीपक गडकरी, योगेश सोंजे यासह ओझर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, भाविक तसेच आश्रम सल्लागार समिती, आश्रम नियोजन समिती सदस्य आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्संग, महाप्रसाद आणि महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी निर्माण केलेल्या देवभूमी जनशांतीधाम येथे देवदर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली.